स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अनन्यसाधारण असे धार्मिक सांस्कृतिक नैसर्गिक आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व असणारे विविध व्रत वैकल्य सण श्रावणात साजरे केले जातात श्रावणातील प्रत्येक मंगळवारी सुवासिनी मंगळागौरीचे व्रत करतात यंदाच्या दुसऱ्या श्रावणी मंगळवारी दुर्गाष्टमी आहे म्हणजेच उद्या श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला दुर्गाष्टमी म्हणून साजरी करत असतो मराठी महिन्याच्या प्रत्येक शुद्ध अष्टमीला दुर्गाष्टमी असते हा दिवस दुर्गा देवीला समर्पित असल्याचे सांगितले जाते या दिवशी देवीची विशेष पूजा उपवासना नामस्मरण केल्याने शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतो श्रावणातील दुर्गाष्टमी विशेष ठरते कारण श्रावणातील अष्टमीला दुर्वाष्टमीचे व्रत सुद्धा करण्याची परंपरा आहे दुर्वाचे महत्व आणि महात्म्य करणारे हे व्रत असल्याचे म्हटले जाते श्रावणानंतर भाद्रपद महिन्यात शुद्ध चतुर्दशीला गणेश चतुर्थी असते चतुर्थी पासून पुढे दहा दिवस गणेशोत्सव साजरा केला जातो गणेश पूजनात दुर्वांना अनन्य साधारण महत्व असते त्यामुळे दुर्वा वृद्धी व्हावी दुर्वाची जोपासना व्हावी या उद्देशाने हे दुर्वाष्टमीचे व्रत केले जाते आता यामध्येच बघा श्रावणातील दुर्गाष्टमी जे आहे ते मंगळवारी आलेले आहे तर यामुळेच या दिवसाचं अनन्य साधारण महत्व असं वाढलेलं आहे या दिवशी आपल्याला आपल्या कुडाची देवी कुडदेवी ची, सेवा उपासना करायची आहे आपण या श्रावण महिन्यामध्ये सर्वांची सेवा करतो भगवान शंकरांची स्वामींची नवनाथांची भगवान विष्णूंची मग आपल्या कुळदेवीची सेवा सुद्धा आपल्याला करायची आहे कुळाची देवी कुलदेवीची सेवा आपल्या घरात झालीच पाहिजे आता आपल्याला उद्या काय सेवा करायची आहे त्याचबरोबर आपल्याला कुलदेवीला अकरा लवंगांचा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा उद्याचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे कारण उद्या दुर्गा अष्टमी आहे ही अष्टमी आज बारा तारखेलाच सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होऊन उद्या तेरा तारखेला सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे तर उदय तिथीनुसार तेरा ऑगस्टला दुर्गाष्टमी असणार आहे तर यामुळेच उद्या आपल्याला आपल्या कुळदेवीची सेवा उपासना करायची आहे श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस अत्यंत महत्वाचा असतो सेवा उपवासना करण्याचा आहे तर मग उद्या दुर्गा अष्टमीला आपल्याला आपल्या कुलदेवीची अतिशय प्रभावी सेवा करायची आहे ते म्हणजेच आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे दुर्गा सप्तसतीचा पाठ करायला मात्र उद्याच्या दिवशी विसरू नका एक पाठ पूर्ण आपल्याला उद्या न चुकता करायचं आहे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा पाठ पूर्ण करू शकतात हे पाठ करणं शक्य नसेल मुलं असतील तर त्यांनी सिंधकुंजिका स्त्रोताचे अकरा पाठ करायचे आहे सिंधकुंजिका स्त्रोताचे जर तुम्ही पाठ केले तर एक सप्तसती पाठ वाचण्याचे फळ आपल्याला मिळत असते तर असं नाही की आपण सप्तसती पाठ वाचणार नाही आपल्याला आधी आपल्याला सप्तसती पाठच वाचायचं आहे ज्यांना कोणाला वेळ नसेल त्यांनी सिंध कुंजिका स्रोताचे पाठ करायचे आहे अकरा पाठ आपल्याला उद्या न चुकता करायचे आहे आता ज्यांना कोणाला दुर्गा सप्तसती पाठ करणं शक्य नाही त्यांनी सिंध कुंजिका स्रोताचे पाठ करायचे आहे किंवा त्यांना हेही शक्य नाही त्यांच्या घरात लहान मुलं असतील वर्किंग आहात अगदीच त्यांना वेळ नाही तर कुलदेवीच्या टाकावर किंवा मग स्त्रीयंतरावर कुलदेवीचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल जे तुमच्याकडे असेल त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे नवारम मंत्र म्हणत आपल्याला हे कुंकुमार्चन करायचं आहे देवीच्या पायापासनं तर डोक्यापर्यंत आपल्याला हे कुंकू जे आहे ते अर्पण करायचं आहे उद्याचा दिवस अतिशय महत्वाचा आहे या महिन्यात सवाष्ण सुद्धा जेऊ घालत असतात ज्यांना शक्य होईल त्यांनी एक तरी सवाष्ण जेवू घाला तिची ओटी भरा यानंतर आपल्याला महालक्ष्मी पठण करायचं आहे महालक्ष्मी अष्टकमचं पाठ सुद्धा आपल्याला करायला विसरायचं नाही एक करा तीन करा पाच करा किंवा मग सोळा वेळा केलं तर अतिशय उत्तम नाही शक्य होत तर, हो, तर कमीत कमी अकरा पाठ तरी तुम्हाला करायचे आहे अगदी साधा आणि सोपा महालक्ष्मी अष्टकम आहे यानंतर आपल्याला कुलदेवीला अकरा लवंग अर्पण करायचे आहे आता लवंग घेताना आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे कुठ नाही तुटलेल्या फुटलेल्या किंवा मग फूल नसलेल्या आपल्याला घ्यायचे नाही व्यवस्थित आपल्याला फूल असलेल्या अकरा लवंग घ्यायचे आहे लवंग हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत ज्यांच्या घरामध्ये आता कुलदेवीची टाक असेल तर त्यावर आपल्याला अर्पण करायचे आहे किंवा ज्यांच्याकडे टाक नसेल फोटो असेल त्यावरती आपल्याला अर्पण करायचं आहे तर अर्पण करताना आपल्याला एक लवंग हातात घ्यायचे आहे आणि नवारम मंत्राचा जप करायचं आहे नवारम मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला हे लवंग जे आहे ते कुलदेवीच्या चरणाशी अर्पण करायचे आहे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती या तिन्ही देवींचा उच्चार या मंत्रात आहे हा मंत्र खूप प्रभावी आहे लवंग ठेवताना फूल आपल्याकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला कुलदेवीच्या चरणी अर्पण करायची आहे आणि तसंच आपल्याला दुसरी लवंग घ्यायची आहे नवारमण मंत्र म्हणायचं आहे आणि कुलदेवीच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे तर असं आपल्याला अकरा लवंग अकरा वेळा नवारमळ मंत्र म्हणत आपल्या कुळदेवीच्या चरणी अर्पण करायचे आहे आपल्या घरातल्या अडचणी संतती प्राप्तीसाठी किंवा मग विवाह जुळून नाही येत आहे नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम आहे तर या सर्व अडचणी असतील तर घरात कुलदेवीची सेवा होत नाही आहे कुलधर्म कुळाचार पाळला जात नाही आहे आपल्या कुलदेवीची सेवा ज्या घरात होते तिथे कशाचीच कमी राहत नाही ते घर सुख समृद्धी धन धान्याने भरलेलं असतं एक वर्षामधनं तरी आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर ते जाऊन तिथे मान सम्मान करून यायचं मूळ पिठावर जाऊन मान सम्मान करणं खूप महत्वाचं आहे तर अशा प्रकारे आपल्याला अकरा लवंग अर्पण केल्यानंतर आता ते तसेच आपल्याला ठेवायचं आहे तुम्ही ही सेवा कधीही करू शकतात सकाळी करा दुपारी करा किंवा मग संध्याकाळी करा नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी आपल्याला हे लवंग उचलायचे आहे आणि घरातल्या सर्वांनी प्रसाद म्हणून खायचे आहे तुम्ही चहामध्ये टाका किंवा मग असेच खाल्लं तरी सुद्धा चालेल फक्त तुम्हाला भाजीमध्ये वापरायचं नाही आता या ह्या सर्व सेवांमधनं जे जमेल ते सेवा तुम्हाला करायची आहे असं नाही की सर्व सेवा तुम्हाला करायची आहे जे जमेल ते सेवा तुम्ही करू शकतात एक जरी केली तरी सुद्धा चालेल ज्यांना कुणाला अगदीच काही वेळ नाही त्यांनी फक्त कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा आपल्या कुलदेवीची सेवा होणार तर अशा प्रकारे आपल्या घरात आपल्या कुलदेवीची सेवा नक्कीच आपल्याला करायची आहे उद्या मंगळवार सुद्धा आहे त्याचबरोबर दुर्गाष्टमीसुद्धा आहे तर या शुभ योगावरती आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा नक्कीच करायची आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत स्वामी समर्थ